नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जगाचा भूगोल या घटकावर आधारित जे काही जगातील प्रमुख सात खंड आहेत तर त्या सात खंडांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला खंड आहे यातला कोणता, तर जगातील जे सात प्रमुख खंड आहे त्यातील पहिला खंड आहे आशिया खंड, त्याच्यानंतर येतो आफ्रिका खंड, तिसऱ्या क्रमांकाला आहे उत्तर अमेरिका, चौथ्या क्रमांकाला दक्षिण अमेरिका, त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाला आहे अंटार्क्टिक खंड, सहाव्या क्रमांकावर आहे युरोप खंड आणि सातव्या क्रमांकावर सर्वात लहान खंड कोणता आहे तर ऑस्ट्रेलिया खंड. पै हे क्षेत्रफळानुसार लावलेला क्रम आहे. तर पहिल्यांदा आहे आशिया खंड, मग आफ्रिका खंड, मग उत्तर अमेरिका, त्याच्यानंतर चार नंबरला दक्षिण अमेरिका, पाच नंबरला अंटार्क्टिका खंड, सहा नंबरला युरोप खंड आणि सात नंबरला ऑस्ट्रेलिया खंड. असे एक किती आहेत जगातील ekun sat khand आहेत. तर या sat khand हे पहा, इथं या सात खंडांनी एकूण पृथ्वीचा एकोणतीस टक्के भाग काय झालेला आहे, व्यापलेला आहे आणि पृथ्वीच्या एकूण एकाहत्तर टक्क्यावर काय आहे, पाणी आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे आहे आशिया खंड, त्याच्यानंतर आहे आफ्रिका खंड, मग उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, युरोप आणि सगळ्यात लहान ऑस्ट्रेलिया अशा प्रकारे, आणि इथे आहे अंटार्क्टिका. हे असं काय आहेत तर ekun sat khand आपल्याला पाहायला भेटतं. आणि आजूबाजूला हे जे आहे हे काय आहे तर हे समुद्र आहेत. इथं आहे पॅसिफिक समुद्र, हे मधील जी रेष आहे ती आहे इक्वेटर म्हणजे विषुववृत्त. हा इकडं अंटार्क्टिक सागर आहे, त्याच्यानंतर इथं आहे हिंदी महासागर. तर अशा प्रकारे महासागरांनी एकाहत्तर टक्के पाणी व्यापलेलं आहे आणि या सात खंडांनी एकूण एकोणतीस टक्के पृथ्वीचा भाग व्यापलेला आपल्याला पाहायला भेटतो. तर यातील आपला पहिला जो खंड आहे तो कोणता आहे तर पहिला खंड आहे आशिया खंड. हा जगातील जे sat khand आहेत त्या सात खंडापैकी हा आशिया खंड सगळ्यात मोठा खंड आहे. या आशिया खंडाचं जर क्षेत्रफळ पाहायला गेलं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा जगातील सर्वात मोठा खंड आहे. या आशिया खंडाने एकूण खंडापैकी जवळपास वीस म्हणजे तीस टक्के भूप्रदेश काय झालेला आहे, व्यापलेला आहे आणि एकूण साठ टक्के लोकसंख्या ही या आशिया खंडामध्ये राहते. पृथ्वीचा जर विचार केला तर पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी आठ पॉईंट सहा टक्के भाग या खंडाने व्यापलेला आपल्याला पाहायला भेटतो. अशा प्रकारे हा सगळ्यात सात खंडापैकी मोठा असणारा खंड कोणता आहे तर आशिया खंड आहे. आता या आशिया खंडातील जे प्रमुख देश आहेत तर एकूण अठ्ठेचाळीस प्रमुख देश आहेत, त्यातील आपण महत्त्वाचे काही देश पाहूया. तर त्यामध्ये येतो भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, भूटान, नेपाळ, श्रीलंका, चीन, जपान, सौदी अरेबिया. अशा प्रकारे हे आशिया खंडातील सर्वात मोठे देश आहेत. आणि मालदीव हा आशिया खंडातील सर्वात छोटा देश आहे.
त्याचबरोबर आशिया खंडातील सर्वात उंच शिखर जर पाहायला गेलं तर ते आहे माउंट एव्हरेस्ट. याची उंची किती आहे तर आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ मीटर इतकी याची उंची आपल्याला पाहायला भेटते. आता या आशिया खंडातील प्रमुख पर्वत कोणकोणते आहेत तर ते आहेत काराकोरम, हिमालय, सुलेमान आणि हिंदुकुश. हे काय आहेत तर प्रमुख पर्वत आपल्याला पाहायला भेटतात. त्याचबरोबर आशिया खंडातील प्रमुख पठार कोणकोणते आहेत तर आहे भारतीय द्वीपकल्पीय पठार, मध्य सायबेरियन पठार, तिबेटचे पठार, युनान पठार आणि मंगोलियाचे पठार. हे काय आहेत तर आशिया खंडातील प्रमुख काही पठारे आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यानंतर प्रमुख नद्या पाहूया आपण. तर प्रमुख नद्यांमध्ये येतं गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, नर्मदा, तापी, कृष्णा, टायग्रिस आणि यांगत्से. या काय आहेत तर एकूण प्रमुख नद्या आहेत ज्या आशिया खंडामध्ये वाहतात. त्याच्याबरोबर हा असा एकमेव खंड आहे ज्याची सीमा दोन खंडांशी जोडलेली आहे. कोणकोणत्या दोन खंडाशी तर आफ्रिका खंड आणि युरोप खंड या दोन खंडाशी आशिया खंडाची सीमा जोडलेली आहे. हा जर आशिया खंडामधील क्षेत्रफळ आणि सर्वात मोठा देश कोणता आहे तर रशिया आहे. हा खंड सर्वात तरुण खंड देखील मानला जातं. त्याचबरोबर या आशिया खंडामध्ये सर्वात उंच शिखर आपण पाहिलेलं आहे माउंट एव्हरेस्ट आणि सर्वात जास्त तापमानाचे स्थान कोणते तर जेका जेकबाबाद हे काय तर सर्वात जास्त तापमान या ठिकाणी असतं. त्याचबरोबर सर्वात कमी तापमान कुठे आहे तर वर्कोयान्स्क या ठिकाणी सर्वात कमी तापमान आपल्याला पाहायला भेटतं. सर्वात जास्त पावसाचे ठिकाण पाहायला गेलं तर ते आहे चेरापुंजी. या खंडातील चीन देशातील चांगत्से मैदानाला काय म्हटलं जातं तर तांदूळ व माशाची भूमी म्हणून त्या मैदानाला ओळखलं जातं. हिमालय पर्वताच्या उत्तरेकडे तिबेटचे जे पठार आहे जे नेपाळमध्ये आहे तर ते समुद्रसपाटीपासून या पठाराची जी उंची आहे ती आहे सोळाशे फूट आहे. म्हणून त्याला काय म्हटलं जातं तर त्या पठाराला, तिबेटच्या पठाराला जगाची छप्पर असे देखील म्हटलं जातं. तसेच या खंडातील सायबेरिया या देशातील वर्कियांस्क या ठिकाणास काय म्हटलं जातं थंड ध्रुव असेही म्हटलं जातं. त्याचबरोबर जपान या देशाला काय म्हटलं जातं उगवत्या सूर्याचा देश असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी लाल लाल पॉईंट्स दिलेले आहेत तर त्यावर तुम्हाला बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणूनच ते I am P दाखवण्यासाठी लाल करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही ते नोट डाऊन करून घेत चला. दुसरा खंड आहे आफ्रिका खंड. आता हा दुसरा जो आफ्रिका खंड आहे तो क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितव्या क्रमांकावर आहे तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर आपलं आशिया खंड येतं, त्याच्यानंतर येतं आफ्रिका खंड आणि या खंडाने एकूण वीस टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. आशिया खंडाने आपण पाहिलं की एकूण तीस टक्के क्षेत्र व्यापलेलं होतं, तर आफ्रिका खंडाने एकूण वीस टक्के क्षेत्र येथे व्यापलेलं आपल्याला पाहायला भेटतं. या खंडाला काळे खंड त्याचबरोबर अज्ञात खंड असं देखील म्हटलं जातं.
आता या आफ् आफ्रिका खंडातील काही प्रमुख देश किती आहेत? तर एकूण चोपन्न देश आहेत. त्यातील प्रमुख देश आपण पाहूया. तर त्यामध्ये येतं सुदान, दक्षिण Africa, Ghana, Madagascar, Zambia, Switzerland, Tunisia, Kenya, Zimbabwe, Egypt, Mali आणि बुरुंडी हे काय आहेत? आफ्रिका खंडातील काही प्रमुख देश आहेत. आता या आफ्रिका खंडातील काही प्रमुख पर्वत पाहूया. त्यामध्ये येतं Kilimanjaro, Mount Meru, Mount Kenya, Mount Drakensberg आणि माउंट अटलास हे काय आहेत? तर प्रमुख पर्वत आहेत आफ्रिका खंडातील. त्याच्यानंतर आफ्रिका खंडातील प्रमुख नद्या पाहूया. त्यामध्ये येते नाईल नदी. या नदीवर तुम्हाला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर कांगो, झांबेझी, लिम्पोया आणि नायजर ह्या काय आहेत? तर ह्या प्रमुख नद्या आहेत. आता इतर माहितीमध्ये काय काय येतं तर महत्त्वाचं, तर एक म्हणजे काय आहे तर हा सर्वाधिक क्षेत्रफळाचा देश या आफ्रिका खंडातील कोणता आहे? तर अल्जेरिया हा हा जो आहे देश, तर हा आफ्रिका खंडातील सर्वात मोठा देश आहे. आणि सर्वात कमी क्षेत्रफळाचा देश कोणता? तर तो आहे सेशेल्स. हा आफ्रिका खंडातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा देश आहे. आणि सर्वात मोठं क्षेत्रफळ कोणाचं आहे? तर अल्जेरिया या देशाचं आहे. आता सर्वाधिक लोकसंख्या जर पाहायला गेलं तर ती कुठे आहे? नायजेरिया हे आफ्रिका खंडातील देश आहे. तर या ठिकाणी सर्वाधिक लोकसंख्या आहे. आणि सर्वाधिक लोकसंख्या हा असलेला हा जगातील काय आहे? तर दुसरा खंड आहे आफ्रिका खंड. या खंडातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर ते आहे किलीमांजारो, ज्याची उंची किती आहे? तर पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर इतकी याची उंची आहे. या खंडातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर नाईल नदी, जिची किती आहे? तर तिची लांबी आहे सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर एवढी आहे. आता या आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर ते आहे व्हिक्टोरिया हे शिखर सर्वोच्च शिखर आहे. जगात सर्वात प्रथम मनुष्याचे अस्तित्व या आफ्रिका खंडामध्ये सापडलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आता या ठिकाणी आफ्रिका खंडामध्ये सर्वाधिक काय सापडतं? तर या खंडात सर्वाधिक सोने सापडतं. त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग या शहरात स्वर्णनगर असे देखील म्हटलं जातं. दक्षिण आफ्रिकेतील किंबर्ले या शहरास काय म्हटलं जातं? हिऱ्यांचे नगर म्हणतात. या खंडातील गोल्ड कोस्ट म्हणजेच घाना देश हा होय. आता आफ्रिका खंडाला काळा खंड आणि कांगोला वनांचा देश देखील म्हटलं जातं. यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. हा खंड कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हिन्याच्या खाणींसाठी प्रसिद्ध आहे. जगातील जो सर्वात मोठा हिरा आहे तो दक्षिण आफ्रिकेत आहे, ज्याचं नाव काय आहे? कुलिनान हिरा, जो तीन तीन हजार एकशे सहा कॅरेटचा आहे. त्याचबरोबर सहारा वाळवंट हे काय आहे? तर आफ्रिका खंडात आपल्याला असलेलं पाहायला भेटतं. आफ्रिका खंडातील मिस्र हा जो देश आहे तो जगातील काय आहे? तर सर्वाधिक खजूर उत्पाद उत्पादक देश आहे.
या खंडातील नायजर नदीला काय म्हटलं जातं? तर पॉम तेलाची नजर नदी अशी म्हटलं जातं नायजर नदीला. आणि मिस्र या देशाला आशिया आणि युरोप देशाचे काय म्हटलं जातं? जंक्शन म्हटलं जातं. तर तुम्हाला हे यावर प्रश्न विचारले जातात, जे मी लाल लाल केलेलं आहे, तर त्यावर तुम्हाला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि भविष्यातही विचारले जाऊ शकतात. आता हा आफ्रिका खंड आहे, हा असा एकमेव खंड आहे ज्यातून कोणत्या दोन वृत्त जातात? तर कर्कवृत्त आणि मकरवृत्त हे दोन वृत्त जाणाऱ्या हा एकमेव खंड आहे आफ्रिका खंड. आता आफ्रिका खंडातील कांगो या देशाला काय म्हटलं जातं? तर वनांचा देश असं म्हटलं जातं. पुढचा खंड आहे तीन नंबरला क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता येतो? तर उत्तर अमेरिका येतो. हा उत्तर अमेरिका जगातील सर्वात मोठा तिसऱ्या क्रमांकाचा खंड आहे. उत्तर अमेरिका या खंडाने एकूण किती क्षेत्र व्यापलेलं आहे? तर सतरा टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. आफ्रिका खंडाने तीस टक्के, आफ्रिका खंडाने वीस टक्के, आशिया खंडाने तीस टक्के आणि उत्तर अमेरिका खंडाने सतरा टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. आणि जगातील एकूण आठ टक्के लोकसंख्या या खंडात राहतेली आपल्याला पाहायला भेटतं. या खंडाचा शोध कधी लागलेला आहे? तर चौदाशे ब्याण्णवला कोलंबस याने या खंडाचा शोध लावलेला आहे. मात्र अमेरिको व्हेस्पुसी याच्या नावावरून या खंडाला काय म्हटलेलं आहे? तर अमेरिका खंड असे नाव देण्यात आलेलं आहे. आता या खंडाला काय म्हटलं जातं? तर नवीन विश्व असं देखील म्हटलं जातं. आता या खंडाविषयी आपण अधिक माहिती पुढे पाहूया. तर या खंडामधील प्रमुख देश पहा, त्यामध्ये येतं America, Canada, Jamaica, Greenland, Mexico, Panama, Cuba आणि बार्बाडोस. हे काय तर हे प्रमुख देश आहेत. तर प्रमुख पर्वत कोणकोणते आहेत तर या खंडात? तर ते आहे ॲपलेशियन पर्वत आणि रॉकी पर्वत. या रॉकी पर्वतावर तुम्हाला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात येतो की रॉकी पर्वत कोणत्या खंडात आहे, तर ते तुम्हाला सांगायचं कुठे आहे? तर उत्तर अमेरिकेमध्ये. आता प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत पहा, तर प्रमुख नद्यामध्ये आहे मिसिसिपी नदी, मिसुरी, कोलोराडो, नायगरा आणि कोलंबिया अशा ह्या काही प्रमुख नद्या उत्तर अमेरिकेतील आहेत. तर आता उत्तर अमेरिकेतील प्रमुख पठारे पहा. पहिला आहे कोलोराडो पठार, कोलंबिया पठार, मेक्सिको पठार, पिटमॉन्ट पठार, ॲपलेशियन पठार आणि ओझार्क पठार. यातील जे कोलंबिया पठार आणि मेक्सिको पठार, कोलोरॅडो पठार यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो. आता इतर माहितीमध्ये काय महत्त्वाची माहिती आहे या उत्तर अमेरिकेच्या बाबतीत? तर उत्तर अमेरिका खंडातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? तर तो आहे कॅनडा. आणि सर्वात छोटा देश कोणता आहे? तर सेंट किट्स नेव्हिस हा सर्वात छोटा देश आहे आणि सर्वात मोठा देश आहे कॅनडा. तर उत्तर अमेरिका खंडातील लोकसंख्येने सर्वात मोठा देश कोणता? तर तो आहे अमेरिका. आणि सर्वात छोटा लोकसंख्येने देश कोणता आहे? तर तो सुद्धा आहे सेंट किट्स नेव्हिस. हा काय आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने देखील छोटा आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टीने देखील छोटा सेंट किट्स नेव्हिस हा देश आहे.
तर या उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर ते आहे मॅकिग्ने मॅकिनले. तर हे आहे, त्याची उंची किती आहे? तर सहा हजार एकशे चौऱ्याण्णव मीटर इतकी याची उंची आहे. या खंडातील जर सर्वोच्च खोल बिंदू पाहायला गेलं तर तो कोणता आहे? तर डेथ व्हॅली. या डेथ व्हॅलीवर तुम्हाला प्रश्न विचारला जातो, तर हा पण I am P करून ठेवा. तर या खंडातील कॅनडा या देशाला जगातील सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. या खंडातील डेट्रॉईट म्हणजे अमेरिका प्रमुख आहे तर कार उत्पादन केंद्र या ठिकाणी आहे. त्याचबरोबर अमेरिका हा जगातील सर्वाधिक मक्का उत्पादन करणारा देश आहे. कॅलिफोर्निया या देशातील लॉस एंजिल्स हे शहर कशासाठी आहे? तर चित्रपट उद्योगासाठी हे शहर प्रसिद्ध आहे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये सिलिकॉन व्हॅली हे शहर सॉफ्टवेअर व कम्प्युटर उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर जगातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? तर ते न्यूयॉर्क. हे कोणत्या खंडात आहे? तर उत्तर अमेरिका खंडामध्ये आहे हे. त्याचबरोबर न्यूयॉर्क याच शहरात काय आहे? Statue of liberty कोणत्या शहरात आहे? तर न्यूयॉर्क या शहरात आहे. पुढचा खंड आहे दक्षिण अमेरिका खंड. हा दक्षिण अमेरिका खंड कितव्या क्रमांकाला येतो? तर चौथ्या क्रमांकाला येतो. उत्तर अमेरिकानंतर दक्षिण अमेरिकेचा नंबर लागतो. तर दक्षिण अमेरिका खंडाने एकूण किती क्षेत्रफळ व्यापलेलं आहे? तर बारा टक्के क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. आणि लोकसंख्या किती आहे? तर जगाची सुमारे साठ टक्के लोक सहा टक्के लोकसंख्या कुठे राहते? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये राहते. आता या दक्षिण अमेरिका खंडातील प्रमुख देश कोणते कोणते आहेत तर पहा, त्यामध्ये येतं Brazil, Peru, Chile, Argentina, Colombia, Guyana, Panama, Guatemala, Bolivia आणि उरुग्वे. हे काय आहेत? तर हे प्रमुख देश आहेत येथील. प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत दक्षिण अमेरिकेमध्ये? ॲमेझॉन, ओरिनोको आणि मॅगडेलेना. यामधील तुम्हाला ॲमेझॉन या नदीवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो. त्याच्यानंतर प्रमुख पठार पहा, ब्राझील पठार, गियानाचे पठार, एटिप्लानो पठार, गियानाचे पठार आणि पॅटागोनिया पठार. तर ही पठार प्रमुख आहेत. प्रमुख मैदाने कोणते? तर पंपास मैदान आणि ॲमेझॉन मैदान. या मैदानावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो. इतर माहितीमध्ये काय आहे? तर दक्षिण अमेरिका खंडातील क्षेत्रफळाने जर सर्वात मोठा देश पाहायला गेला तर तो कोणता आहे? तर तो आहे ब्राझील. आणि सर्वात छोटा कोणता आहे? तर फॉकलँड हा सर्वात छोटा देश आहे. या खंडात अँडीज पर्वताची काय आहे? श्रेणी आहे. कोणत्या खंडात? तर दक्षिण अमेरिका खंडात.
या खंडातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? तर टिटिकाका सरोवर. या सरोवरावर देखील तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो. या खंडातील एन्जाल धबधबा हा जो व्हेनेझुएला या देशात आहे. एन्जाल धबधबा हा जगातील सर्वात उंच धबधबा मानला जातो, जो नऊ नऊशे एकोणनव्वद एकोणऐंशी मीटर उंची आहे याची. सर्वात लांब नदी कोणती? ॲमेझॉन नदी, तीन हजार पाचशे पंधरा किमी एवढी अशी लांबी आहे. या खंडातील लामा हा प्राणी कशासाठी वापरला जातो? तर प्राणी ओझे वाप वाहण्यासाठी लामा हा प्राणी या खंडामध्ये त्याचा वापर केला जातो. आता उत्तर अमेरिका खंडा दक्षिण अमेरिका खंडामध्ये पंपास या गवताळ प्रदेशाला काय म्हटलं जातं? अर्जेंटिनाचे हृदय म्हटले जाते. हा सुद्धा I am P करा. या खंडातील जी ॲमेझॉन नदी आहे ही जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठी नदी आहे. त्याचबरोबर या दक्षिण अमेरिका खंडातील बोलिव्हिया या देशाची राजधानी लापाज ही जगातील सर्वाधिक उंचीची राजधानी आहे. उंची किती आहे? तीन हजार सहाशे अठ्ठावन्न मीटर. ब्राझील हा देश जगातील सर्वाधिक कॉफी उत्पादन करणारा देश आहे. त्याचबरोबर या खंडातील अर्जेंटिना हा देश जगातील सर्वाधिक आहे तर मांस उत्पादक देश आहे. तर अशा प्रकारे अमेरिकेवर दक्षिण अमेरिकेतील काही महत्त्वाचे माहिती आहे. आता त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाला येतो अंटार्क्टिक खंड. तर हा अंटार्क्टिक खंड क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील कितव्या क्रमांकावर आहे? तर पाचव्या क्रमांकावर आहे. आणि या खंडाने ekun खंडाच्या किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? तर नऊ पॉईंट सहा टक्के इतकं क्षेत्र व्यापलेलं आहे. या खंडामधील अंटार्क्टिका खंडामधील प्रमुख पठार कोणतं आहे? तर ते आहे डायस पठार. आता इतर माहितीमध्ये काय काय येतं अंटार्क्टिका खंडाच्या बाबतीत? तर हा खंड अंटार्क्टिका महासागराच्या विरुद्ध बाजूस आहे, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? तर अंटार्क्टिका हे नाव देण्यात आलेलं आहे. या खंडावर कायम अशी मानव वस्ती नाही. कोणत्या खंडावर मानव वस्ती नाही? तर अंटार्क्टिका या खंडावर कायम वस्तीची मानव वस्ती नाही. हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर या खंडातील दक्षिण ध्रुवाजवळ सहा महिने दिवस आणि सहा महिने काय असते? रात्र असतं. या खंडातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर व्हिन्सन मॅसिफ हे सर्वात उंच शिखर आहे, चार हजार आठशे ब्याण्णव मीटर याची उंची आहे. त्याच्यानंतर या खंडातील ज्वालामुखी हा कोणता आहे? तर माउंट एरदुश हा सक्रिय ज्वालामुखी असणारा ज्वालामुखी आहे. त्याच्यानंतर भारताची अंटार्क्टिका खंडातील पहिली तुकडी ही अठराशे एकोणीसशे ब्याऐंशी साली डॉक्टर सय्यद कासिम यांच्या नेतृत्वाखाली गेली होती. या खंडावर भारताचे संशोधन केंद्र सुद्धा आहेत. कोणत्या खंडावर? अंटार्क्टिका खंडावर भारताचे संशोधन केंद्र आहेत. तीन संशोधन केंद्र आहेत. कोणकोणते आहेत? या संशोधन केंद्रावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. पहिला आहे दक्षिण गंगोत्री एकोणीसशे त्र्याऐंशीला मैत्री एकोणीसशे एकोणनव्वद आणि भारती दोन हजार अकरा. तर हे काय आहेत? संशोधन केंद्र आहेत भारताचे, जे कोणत्या खंडावर आहेत? तर अंटार्क्टिका या खंडावर आहेत. हा खंड हिंदी महासागर, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागराने वेढलेला आहे. या खंडाचा शोध कोणी लावलेला आहे? तर जेम्स कुक यांनी या खंडाचा शोध लावलेला आहे, परंतु तो मुख्य भूमीपर्यंत पोहोचलेला नाही. या खंडाच्या मुख्य भूमीपर्यंत कोण पोहोचलेले? तर अठराशे वीसमध्ये फेबियन वेलिंगशॉसेन याने हा शोध लावलेला आहे. तर शोध कोणी लावला? जेम्स कुक याने लावला, पण तो मुख्य भूमीपर्यंत पोहोचलेला नव्हता. तर मुख्य भूमीपर्यंत कोण पोहोचलं? तर अठराशे वीसमध्ये फेबियन वेलिंगशॉसेन हा मुख्य भूमीपर्यंत पोहोचलेला होता. आता त्याच्यानंतर सहाव्या क्रमांकाला कोणता खंड येतो? तर युरोप हा खंड येतो. युरोप हा खंड जगातील सर्वात मोठा सहावा खंड आहे. या युरोप खंडाने एकूण खंडाच्या सात टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. युरोप खंडात जगाची सुमारे अकरा पॉईंट पन्नास टक्के लोकसंख्या इथे राहते आणि हा शहरीकरण झालेला एकमेव खंड आहे. म्हणजे सगळ्यात जास्त विकास कोणत्या खंडाचा झाला आहे? तर युरोप खंडाचा झालेला आहे. आता या युरोप खंडामध्ये एकूण शेहेचाळीस देश आहेत. तर त्यातील प्रमुख देश पाहूया आपण. Britain, Denmark, Germany, Norway, Poland, Netherland, Switzerland, France, Belgium, Italy आणि रशिया हे काही प्रमुख देश आहेत युरोप खंडातील. आता युरोप खंडातील प्रमुख नद्या पाहूया. त्यामध्ये येते Volga, Thames, Spree, Rhine, Tiber, Seine आणि डेन्यूब. तर यातील व्होल्गा या नदीवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पुढची प्रमुख मैदाने कोणकोणते आहेत? तर हंगेरीचे मैदान आणि युरोपीय मैदान हे काय आहेत? तर ही प्रमुख मैदाने असलेले पाहायला भेटतं. तर प्रमुख पठारे बघा, मेसेंटा पठार, रुमानियाचे पठार, मॉसिप पठार आणि वेल्सचे पठार हे काय आहेत? तर हे प्रमुख पठारे आहेत. त्याच्यानंतर प्रमुख पर्वत कोणकोणते आहेत? तर उरल पर्वत, स्कॅन्डिनेव्हियन पर्वत, कॉकेशस पर्वत आणि आल्प्स पर्वत. यातील आल्प्स पर्वतावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो. तर ही प्रमुख पर्वते आहेत युरोप खंडातील. आता युरोप खंडाविषयी आणखीन काही माहिती पाहूया. तर युरोप खंडात हा कसा आहे? तर क्षेत्रफळाने दृष्टीने सर्वात काय आहे? तर सहाव्या क्रमांकाला येणारा खंड आहे. या युरोप खंडातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? तर तो आहे रशिया. या युरोप खंडातील क्षेत्रफळाने सर्वात लहान देश कोणता? तर व्हॅटिकन सिटी आहे. आल्प्स पर्वतातील सर्वात उंच शिखर माउंट ब्लॅक याची उंची किती आहे? तर चार हजार आठशे दहा मीटर इतकी याची उंची आहे. त्याच्यानंतर कॉकेशस पर्वतातील उंच शिखर कोणतं आहे? तर माउंट एल्ब्रुस हे आहे. तर त्याची उंची किती आहे? तर पाच हजार सहाशे बेचाळीस. या देशातील पो नदीची पो नदीस काय म्हटलं जातं? इटलीची गंगा असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर स्वित्झर्लंड हा देश युरोप खंडाच्या मध्यभागी असणारा देश आहे. युरोप खंडात जगात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती झालेली होती आणि जगातील हा सर्वात काय आहे? तर विकसित खंड आहे. कोणता खंड? युरोप खंड हा जगातील सर्वात विकसित खंड आपल्याला पाहायला भेटतो.
या युरोप खंडास काय म्हटलं जातं? तर खंडांचा खंड असं देखील म्हटलं जातं. हे तुझं I am P आहे. त्याच्यानंतर युरोप खंडामध्ये इटली या देशास कृषी प्रधानतेमुळे युरोपातील भारत असे म्हटलं जातं. कशाला? तर इटलीला. या खंडातील फिनलँड या देशाचे काय आहे? तर हे देश, हा जो फिनलँड जो देश आहे तो काय आहे? तर जगाचे अन्नभंडार म्हणून ओळखला जातो. या युरोप खंडातील फ्रान्स या देशात लघु युरोप म्हटलं जातं. त्याच्यानंतर युरोप खंडामध्ये सर्वात लांब नदी कोणती आहे? वोल्गा नदी. तिची लांबी किती आहे? तीन हजार सहाशे सत्त्याऐंशी किलोमीटर इतकी हिची लांबी आहे. या युरोप खंडातील इटली या शहरास जगातील सर्वाधिक द्राक्ष उत्पादन करणारा देश देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर फ्रान्स या देशाला शेतकऱ्यांचा देश किंवा समुद्राची राणी असे देखील म्हटलं जातं. आता त्याच्यानंतर सातवा आणि शेवटचा खंड कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया खंड आहे. हा जगातील सर्वात लहान खंड मानला जातो क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि या खंडाने जगातील एकूण खंडापैकी पाच पॉईंट तीन टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. या जगातील सर्वात कमी लोकसंख्या किती आहे? तर झिरो पॉईंट सत्तावन्न इतके टक्के ह्याची लोकसंख्या आहे. या देशात एकूण बावीस प्रमुख देश आहेत. प्रमुख देश म्हणजे बावीस देश आहेत, त्यातील प्रमुख देश आपण पाहूया. Australia, Papua New Guinea, Tasmania बेट आणि टांझानिया हे काही प्रमुख देश आहेत. प्रमुख नद्या कोणकोणत्या आहेत पहा, तर मरे, डार्लिंग आणि लायपन. यातील मरे आणि डार्लिंगवर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. इतर माहितीमध्ये काय काय येतं महत्त्वाचं? तर सिडनी हे ऑस्ट्रेलियातील महत्त्वाचे शहर आहे. त्याचबरोबर कांगारू हा जो प्राणी आहे तो केवळ याच खंडात सापडतो. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियातील मूळ रहिवाशींना काय म्हटलं जातं? एबोर्जिन्स एबोर्जिन्स असं म्हटलं जातं. आणि मेरिनो ही ऑस्ट्रेलियातील काय आहे? तर प्रसिद्ध लोकर उत्पादक मेंढी आहे. आता या ऑस्ट्रेलियातील कांगारूची तसेच तहानलेली भूमी असं देखील म्हटलं जातं या ऑस्ट्रेलिया खंडाला. या खंडात कोआला हा जो पक्षी आहे तो निलगिरीची पाने खाऊन जगणारा पक्षी आहे. त्याचबरोबर लायर हा पक्षी नकला करणारा पक्षी याच खंडात सापडतो. आता सर्वसाधारण माहितीमध्ये काय येतं या खंडातील? तर क्षेत्रफळानुसार असं क्षेत्रफळानुसार आपण खंड पाहूया. तर पहिल्यांदा येतं आशिया खंड, त्याच्यानंतर आफ्रिका, तीन नंबरला आहे उत्तर अमेरिका, चार नंबरला आहे दक्षिण अमेरिका, त्याच्यानंतर येतं अंटार्क्टिका, सहा नंबरला युरोप आणि सात नंबरला आहे ऑस्ट्रेलिया. सर्वात मोठं खंड कोणतं आहे? तर येते आशिया खंड सर्वात मोठं खंड आहे. आणि सर्वात लहान खंड कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया हा खंड सर्वात लहान आहे. त्याचबरोबर कोणत्या खंडावर मानववस्ती कायम नाही आहे? तर अंटार्क्टिका या खंडावर मानववस्ती कायम स्वरूपात नाही आहे. त्याच्यानंतर लोकसंख्येनुसार क्रम पहा, तर आशिया लोकसंख्येच्या बाबतीत सुद्धा पहिल्या क्रमांकावर आहे, त्याच्यानंतर आफ्रिका आहे, त्याच्यानंतर तीन नंबरला येतं युरोप, चार नंबरला येतं उत्तर अमेरिका, पाच नंबरला येतं दक्षिण अमेरिका, सहा नंबरला येतं ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका खंडावर मानववस्ती नाही, त्यामुळे सात नंबरला काय येणार? तर अंटार्क्टिका खंड आहे. आता क्षेत्रफळानुसार बघा कोणकोणते देश आहेत, तर क्षेत्रफळानुसार रशिया एक नंबरला आहे, त्याच्यानंतर कॅनडा, त्याच्यानंतर तीन नंबरला चीन आहे, चार नंबरला अमेरिका, पाच नंबरला ब्राझील, सहा नंबरला ऑस्ट्रेलिया आणि सात नंबरला भारत. क्षेत्रफळानुसार भारत किती क्रमांकाला आहे? तर सात नंबरला आहे. एक नंबरला कोण आहे? रशिया आहे. लोकसंख्येनुसार कसं काय आहे पहा, तर चीन लोकसंख्येनुसार एक नंबरला आहे, भारत दोन नंबरला आहे, अमेरिका तीन नंबरला आहे, इंडोनेशिया चार नंबरला आहे, पाकिस्तान पाच नंबरला आहे, ब्राझील सहा नंबरला आहे, नायजेरिया सात नंबरला आहे. आपला लोकसंख्येनुसार कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक लागतो. तर अशा प्रकारे आज आपण सात खंडांची माहिती पाहिली आहे. तर या सात खंडांमध्ये सरोवरांचा क्रम काय पहा, तर ग्रीनलँड जे उत्तर अमेरिकामध्ये आहे ते सर्वात मोठं खोल सरोवर आहे. तर त्याच्यानंतर आहे न्यूगिनी, हे ऑस्ट्रेलियातील आहे आणि बोर्निआ बोर्निओ हे आशिया खंडातील खोल सरोवरांचा क्रम आहे. अशा प्रकारे उंच पर्वत कोणकोणता आहे? तर पहिल्यांदा येतं माउंट एव्हरेस्ट, इथं आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस करा, आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. दोन नंबरला आहे के टू आठ हजार सहाशे अकरा मीटर आणि तीन नंबरला आहे कांचनजंगा, कांचनजंगा येतं इथं आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर. तर अशा प्रकारे हा पर्वतांचा क्रम आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण जगातील जे सात खंड आहेत ज्यांनी पृथ्वीचा एकोणतीस टक्के भाग व्यापलेला आहे, तर त्या सात खंडांतील प्रमुख देश, प्रमुख पठारे, प्रमुख नद्या, प्रमुख शिखरे यांची माहिती घेतलेली आहे, ज्याच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचार विचारण्यात येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.